स्टार्ट. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक दत्ता दराडे, ज्ञानदीप अकॅडमीचे संचालक, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. हे पहा, आपण आता आहोत ठाणे शहर ग्राउंडवर. ठाणे शहरचा हा लोगो आहे, महाराष्ट्र पोलीस संरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि साडेसात वाजता आपण या ग्राउंडवर इथं पोहोचलेलो आहोत आणि ठाणे शहरची भरती सुरुवात झालेली आहे. ठाणे शहरच्या आपण जवळपास सहाशे प्लस जागा आलेल्या आहेत आणि आपण इथं आलो मैदानावर. तर ह्या मैदानावर इथं आपण पाहत आहोत की साकेत पोलीस क्रीडा संकुल हे इथलचं ग्राउंड आहे. हे पहा की आपण पाहत आहोत साकेत पोलीस क्रीडा संकुल. ह्या ग्राउंडवर आपण इथं ज्या ज्या विद्यार्थ्यांनी इथं फॉर्म भरलेले असतील, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी इथं हे केलेलं असेल त्यांच्यासाठी खूपच छान आणि सुवर्ण संधी आहे. कारण का हे पहा, आपण पाहत आहोत की ह्या ग्राउंडवर कुठलाही म्हणजे मातीचा सगळा पूर्ण लेयर एकदम व्यवस्थित पद्धतीने पसरलेला आहे. आपल्याला इथं खडा किंवा हे अजिबात काहीही दिसत नाही. तर इथं सुंदर पद्धतीनं सुंदर पद्धतीनं असं ग्राउंड आखलेलं आहे आणि लवकरच, खूप लवकर, कारण का की ह्यांनी ग्राउंड आखून एकदम चांगल्या पद्धतीनं इथं सर्व नियोजन केलेलं आहे. तर आपण पाहत आहोत, हे पहा पूर्णपणे हे जे कमान आहे ते इथं ग्राउंडचं खूप सुंदर अशा पद्धतीनं अट्रॅक्टिव्ह हे दिलेलं आहे. आणि हा व्ह्यू तुम्हाला कंटिन्यू या इथं येऊन वर्दी घालायची असेल, इथं येऊन हे करायचं असेल तर मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी ठाणे शहरला फॉर्म भरलेले आहेत आणि ठाणे शहरला ज्यांना भरती द्यायचं ज्यांचं स्वप्न आहे त्यांच्यासाठी खूपच अशी मोलाची संधी आहे. कारण का की ह्या ग्राउंडवर आपल्या ज्ञानदीप अकॅडमीचे जवळपास एक आठ ते सात विद्यार्थी तिथं भरती झालेले आहेत आणि त्यापैकीच सुरुवात या आपल्या ज्ञानदीप अकॅडमीची, ह्या ठाणे शहरची सुरुवात आमचा एक पठ्ठा सुनील मुंडे यांनी इथं गेल्या दहा वर्षापासून या ग्राउंडवर आणि इथं ड्युटी करत आहेत. कारण का की इथंच भरती झालेला हा विद्यार्थी काही गोष्टी त्याच्या शब्दातून तो व्यक्त होईल आणि काही अकॅडमीतले त्याचे क्षण किंवा अकॅडमीतला त्याचा जो काही अनुभव आहे तो पण तो व्यक्त करेल. सुनीलराव बोला.
मित्रांनो नमस्कार. माझ्या अकॅडमीचे माझे गुरुवर्य दत्ता दराडे सर आज ठाणा सिटीला सहज भेट देण्यासाठी योगायोगाने आमची भेट झाली.
मी चौदा नऊ दोन हजार दहाला ठाणा सिटी पोलीस दलावर आस्थापनेवर पोलीस शिपाई या पदावर भरती झालो. आज मला पंधरा वर्ष झालं ठाणा शहरमध्ये मी नोकरी करतो. ज्ञानदीप अकॅडमीचा ठाणा सिटीला पहिल्यांदा ओपनिंग करणारा मी मी विद्यार्थी आहे. जवळपास ज्ञानदीप अकॅडमीच्या इथं वीस ते पंचवीस विद्यार्थी आतापर्यंत भरती झालेले आहेत त्या ग्राउंडवर. मी तीन वर्ष अकॅडमीला राहिलो अंबाजोगाईमध्ये. सरांचं माझं एकदम चांगल्या प्रकारे सरांनी मार्गदर्शन झालं. सरांच्या मार्गदर्शनामुळे मी योग्य आणि योग्य टायमामध्ये भरती झालो. तसंच ठाणे सिटीमध्ये चांगल्या प्रकारे वर्ग मित्र, पुन्हा समोरचे सहकारी, ठाणा सिटीमधले अधिकारी एकदम सगळं चांगल्या प्रकारचे आहेत. चांगल्या प्रकारची माझी पंधरा वर्षाची सेवा ठाण्यामध्ये खूप सुंदरपणे पार पडलेली आहे. नुकतीच आता इथं ठाणा शहरमध्ये सहाशे पदासाठी पोलीस भरती आहे. चांगल्या प्रकारे संधी आहे. योग्य वेळी सरांच्या मार्गदर्शनाखाली अकॅडमीचे विद्यार्थीपर्यंत फॉर्म भरणार आहेत किंवा काहींनी भरलेले पण आहेत. जे काय आहे ते तुम्हाला अजून सर माहिती सांगतील.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे पहा, आताच आपल्यासोबत अ, सुनील मुंडे बोलत होते. कारण का सुनील मुंडे सोबत आणि सुनील सुनील मुंडे नंतर बरेच विद्यार्थी इथं हे झालेत. अ, इथं अ, म्हणजे अ, गडदे पैलवान असेल किंवा आपला अ, कावळे असेल, व्यंकटी कावळे, किंवा आणखीन आत्ताच अ, म्हणजे सुनील सोबत भरती झालेला अ, ज्ञानेश्वर कापरे असेल किंवा अ, गेल्या दोन वर्षाखाली अ, इथं जो अ, गायकवाड नावाचा विद्यार्थी आमचा भरती झालेला आहे, तोही ठाणे शहरलाच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ठाणे शहरचं ग्राउंड खूप सुंदर आहे. ग्राउंड सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कुठं चढ नाही, उतार नाही, ग्राउंडचं पूर्ण बॅलन्सिंग व्यवस्थित केलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या अ, अ, ठाणे शहरमध्ये जो पेपर असतो, पेपर एकदम सोपा असतो. कारण का त्यामुळं मेरिट थोडं हाय जातं, परंतु विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे इथलचं मॅथ असेल, जनरल नॉलेज असेल, बुद्धिमत्ता असेल किंवा मराठी व्याकरण असेल, हे एकदम अ, साध्या पद्धतीचं असतं. कारण का खूप याची ज्ञानाची किंवा ह्याची उंची अ, नसते. एकदम स सहजासहजी प्रत्येकाला येणारे प्रश्न हे इथं घेतले जातात आणि त्यासाठीच इथं येणारे विद्यार्थी जे आहेत, ज्यांची मध्यम स्वरूपाची तयारी आहे, ते सुद्धा विद्यार्थी इथं नशीब आजमावू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, या ग्राउंडवर जवळपास गोळ्याचे ग्राउंड गोळ्याचे ग्राउंड चार ते पाच आहेत. हे पहा, मी आता गोळ्याच्या सर्कलमध्येच उभा राहिलेला आहे. हे पहा, तुमचा गोळा सहजासहजी इथं फॉल होत नाही. कारण का यांनी सर्कल जे केलेलं आहे त्या सर्कलला पूर्णपणे रिंग टाकलेली आहे आणि टाकलेली असल्यामुळे तुम्हाला लिमिटेशन आहे आणि गोळ्याचा टेक ऑफ घेताना तुम्ही ज्यावेळेस हे करता त्यावेळेस तुमचा पाय हा रिंगच्या पुढे जात नाही, त्यामुळे तुमचा गोळा फॉल होत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला फॉलसाठी तीन चान्स आहेत, त्यामुळं गोळ्यात कोणाचाही जवळपास जो विद्यार्थी त्याच्या प्रॅक्टिसमध्ये सातत्य आहे आणि ज्यानं कंटिन्यू हे केलेलं आहे त्या विद्यार्थ्याचा गोळा नक्कीच फॉल होणार नाही. आणि त्याच्यासाठी इथं ग्राउंड पण तसं प्रॉपर आहे. काही ठिकाणी मित्रांनो ग्राउंडवर कुठंतरी नुसतं यू आकाराचं हे ठेवलेलं असते एक लाकडाचं आणि हे असते, परंतु इथं एकदम म्हणजे इथलच्या ग्राउंडचे जी स्टाफ आहे त्या ग्राउंडच्या स्टाफनं विद्यार्थ्यांची खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेतलेली आहे. तर हे इथलचं ग्राउंड दाखवून या ग्राउंडची चाचणी सुद्धा घेण्यात आलेली आहे. आणि त्यासाठी तुम्हाला सांगतो, ठाणे शहरचं ग्राउंड जे आहे ते सर्व त्यांनी पाठीमागे सोशल मीडियावर काही व्हिडिओ पण टाकले की आम्ही सज्ज आहोत. त्याच्यातून त्या प्रशासनाला एकच संदेश द्यायचा होता की विद्यार्थी मित्रांनो, भरती ही फास्ट होणार आहे आणि त्यासाठी तुम्ही सज्ज राहणं गरजेचं आहे. तर हे पहा, शंभर मीटरसाठी पूर्ण आखणी केलेली आहे. कारण का शंभर मीटरच्या या आखणीमध्ये म्हणजे एका ह्याच्यामध्ये एकच विद्यार्थी असतो, तर कोणाही कोणाच्या आडवं पळणे काही करणे, आपल्या आपल्या रेषेत आपण टेक ऑफ घ्यायचंय आणि आपण आपलं ग्राउंड शंभर मीटरमध्ये जेवढं होईल तेवढं आउट ऑफ मार्क मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण का की शंभर मीटरचे दोन ट्रॅक आहेत, हा इथलचा एक ट्रॅक आणि पलीकडे एक ट्रॅक आहे. तर आपण जिथं गोळ्याचं प्रॉपर ग्राउंड आखलेलं आहे किंवा त्यांनी टेस्टसाठी ह्या ग्राउंडचा चांगल्या चांगल्या पद्धतीनं हे केलेलं आहे, आखणी केलेली आहे, ते आपण पाहूयात. हे पहा, पूर्ण आउट ऑफची मार्किंग आहे. आउट ऑफ पंधरा, बारा, दहा, आठ, सहा अशा पद्धतीनं ग्राउंडची आखणी ही सुंदर पद्धतीने केलेली आहे. आणि तुम्हाला मी आता सांगितलं होतं की जवळपास गोळ्याचे ग्राउंड चार ते पाच आहेत. हे पहा, दुसरं ग्राउंड इथं आहे आणि ते पण खूप छान पद्धतीनं इथंही केलेलं आहे. त्या गोळ्याच्या ग्राउंडमध्ये सुद्धा पूर्ण रिंग आहे आणि ह्या रिंगमुळं गोळा फॉल होण्यासाठी तुम्हाला म्हणजे चान्सेसच नाही, गोळा फॉल होऊ शकत नाही. कारण का की आपली प्रॅक्टिस आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, इथं ब्रेकर दिलेलं आहे. हे ब्रेकर असल्यामुळं तुम्ही तुमचा गोळा फॉल होणार नाही आणि तुमच्या गोळ्याची मार्क्स हे आउट ऑफ येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपण फक्त ठाण्याचं ग्राउंड बघतोय, अशाच पद्धतीनं दुसऱ्या पण जिल्ह्याचे ग्राउंड आहेत, तिथे पण खूप चांगले ग्राउंड आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही हे मी तुम्हाला का सांगतोय की भरतीची डेट ही फक्त मोजून पाच दिवस राहिलेली आहे, कारण का सात दिवस वाढवलेली होती, त्याच्यात आज दोन तारीख आहे आणि पाच दिवसात भरतीचे फॉर्म भरायचे संपणार आहेत. जवळपास प्रत्येक विद्यार्थ्याचे फॉर्म भरून झालेले आहेत, परंतु ज्यांना काही व्यत्यय आलेला होता, ज्यांना काही अडीअडचणी होत्या त्यांच्यासाठी डेट वाढवण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, आता माझा फॉर्म इथं होता, इथं जागा कमी आहे, तिथं फॉर्म कमी आहे, तिथलचा काढ तिथं टाक, हा ह्या उचापत्या करण्यात वेळ घालू नका. कारण का तुम्ही जेवढं डिस्टर्ब राहताल तेवढं तुम्हाला गोंधळून जाताल. तुम्ही आहे तिथं समाधानी राहा, आहे तिथं तुम्ही फक्त तयारी करून चांगल्या चांगले मार्क्स घेण्याचा प्रयत्न करा. तर असो, आपण पाहूयात की इथं याच ग्राउंडवर कवायती करताना काही विद्यार्थी पण दिसत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे इथं प्रॅक्टिस करणारे विद्यार्थी नक्कीच नशीबवान आहेत, कारण का की आपण पाहत आहोत इथं गेल्या
चला पुढे.
दोन ते चार महिन्यापासून भरपूर विद्यार्थी ह्याच ग्राउंडवर प्रॅक्टिस करतात. त्यांना होम ग्राउंडवर प्रॅक्टिस करून इथंच तुम्हाला भरती देण्याचा योग आलेला जो आहे तो सगळ्यात खूप चांगल्या पद्धतीचा आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट पहा, हे दुसरं शंभर मीटरचं ग्राउंड आहे, हे पहा पूर्णपणे चांगल्या चांगल्या पद्धतीनं हे केलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट हे पहा, अजिबात माती म्हणजे एकदम हे आहे, याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचे खडे नाही किंवा हे नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या वेळेस भरती प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस भरती प्रोसेस सुरू झाल्यानंतर याच्यावर पाणी वगैरे मारून रोलिंग वगैरे करून आणखी ग्राउंड सुंदर बनवण्याचा आणि अट्रॅक्टिव्ह बनवण्याचा त्यांचा प्रयत्न राहणार आहे. तर त्यासाठी आपण ज्यांनी ज्याचे फॉर्म भरलेले नसतील त्यांनी सुद्धा ठाणे शहरला फॉर्म भरा. ठाणे शहरला फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला इथलचा एक चांगला योग ग्राउंड देण्याचा आणि वर्दी घालण्याचा तुम्हाला पण लवकरात लवकर योग येणार आहे. त्यासाठी कुठल्याही परिस्थितीत फॉर्म भरायचा असेल तर एक विचार करा, चांगला चांगला विचार करून ठाणे शहरला फॉर्म भरू शकता तुम्ही. तर विद्यार्थी मित्रांनो, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.